शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुमचे स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण कपाशीत अशी कोणती फवारणी घेतली पाहिजे जेणेकरून फुटव्यांची संख्या वाढून कपाशीला भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी पाते लागतील. त्यामुळे मित्रांनो, ही संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रो, जरा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपला कापूस हा 40 ते 45 दिवसांचा झाल्यानंतर आपल्याला एक फवारणी आपल्या कपाशी पिकात त्या ठिकाणी घ्यायची आहे, ज्यामध्ये आपल्याला एक टॉनिक पिकात घ्यायचे आहे, एक विद्राव्य खत घ्यायचे आहे आणि एक बुरशीनाशक आपल्याला यामध्ये घ्यायचे आहे. शेतकरी मित्रांनो, टॉनिक वापरताना आपल्याला टाटा बहार या टॉनिकचा वापर आपल्याला आपल्या कपाशी पिकात करायचा आहे. याचे प्रमाण आपल्याला 40 मिली प्रतिपंप त्या ठिकाणी घ्यायचे आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही PI या कंपनीचे बायोटाएक्स हे टॉनिक देखील घेऊ शकता. याचे प्रमाण देखील तुम्हाला 40 मिली प्रतिपंप या ठिकाणी घ्यायचे आहे. किंवा मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्ही बायर या कंपनीचे ॲम्बिशन हे टॉनिक देखील तुम्ही वापरू शकता. मित्रांनो, हे सर्व tonic amino acid base tonic आहेत, त्यामुळे आपल्या कपाशीची वाढ चांगली होऊन पातेगळ त्या ठिकाणी थांबते आणि फुटवा होण्यास ही टॉनिक आपल्याला त्या ठिकाणी मदत करतात. मित्रांनो, यापैकी तुम्हाला कोणतीही एकच टॉनिक यामध्ये वापरायचे आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विद्राव्य खत यामध्ये त्या ठिकाणी घ्यायचे आहे. मित्रांनो, विद्राव्य खत घेत असताना आपल्याला महाधनचे 12-61-0 हे विद्राव्य खत यामध्ये घ्यायचे आहे. मित्रांनो, 12-61मुळे आपल्या कपाशी पिकात पाते लागायला त्या ठिकाणी मदत होते, तसेच फळफांद्या लागण्यासाठी देखील मदत त्या ठिकाणी या 12-61-0मुळे होते. मित्रांनो, 12-61चे प्रमाण आपल्याला 80 ते 100 ग्रॅम प्रतिपंप त्या ठिकाणी वापरायचे आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकातील जे काही पातेगळ आहे ही थांबवण्यासाठी आपल्याला बोरॉन 20% हे देखील या फवारणीमध्ये घ्यायचे आहे. बोरॉन 20% आपल्याला 25 ग्रॅम प्रतिपंप या ठिकाणी या फवारणीमध्ये घ्यायचे आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला यासोबतच एक बुरशीनाशक घ्यायचे आहे. तर बुरशीनाशक घेत असताना आपल्याला नेटिव्ह या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. नेटिव्हचा वापर करत असताना आपल्याला 10 ग्रॅम प्रतिपंप या ठिकाणी याचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, या सर्व कॉम्बिनेशनसोबत तुम्ही एक कीटकनाशक घेऊ शकता. तुम्हाला पुन्हा एकदा मी कॉम्बिनेशन सांगतो. टाटा बहार, ॲम्बिशन किंवा बायोविटा एक्स प्रतिपंप 40 मिली यापैकी कोणती एकच तुम्हाला या ठिकाणी घ्यायची आहे. 12-61-0 80 ते 100 ग्रॅम प्रतिपंप, त्यासोबत बोरॉन 20% तुम्हाला 25 ग्रॅम या ठिकाणी घ्यायचे आहे. नेटिव्ह हे बुरशीनाशक 10 ग्रॅम असे हे कॉम्बिनेशन तुम्हाला आपल्या या कपाशी पिकात त्या ठिकाणी घ्यायचे आहे आणि याची फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान जय किसान.